तसं अख्खं आमचं कोकण इथे आहे. राजू दादा, अख्खा कोकण इथे आहे. मी आमच्या गावात शोधायला गेलो तर सगळे म्हणतात आम्ही दिव्यामध्ये राहतो, राजू दादाकडे राहतो. आम्हाला एकच म्हणलं, एकच वादा आणि हा एकच वादा राजू दादा. आता राजू दादा एकी तो दिल है, एकच हृदय, तू किती वेळा जिंकणार? तू पलावा पूल केलास, दिवा स्टेशन केलंस, ती खिडकी बनवलीस, पूल गप केलेस, तू आगरी समाज भवन बनवलंस, वारकऱ्यांसाठी भवन बनवलंस. अरे एकी तो दिल है, कितनी बार जीतोगे? महाराष्ट्रामध्ये आमचा एकच असा आमदार आहे, देखणा आहे, तरणा बाण आहे आणि अख्ख्या दोनशे अठ्ठ्याऐंशी का आमदारांमध्ये त्याचं नाव आहे. अरे नुसते चाळीस अजून चालत नाही, चाळीस आमदार एका रात्रीत पलीकडच्या घरात गेले. राजसाहेबावरून निष्ठेने टिकून राहिला आणि तो म्हणजे आमचा राजूदादा पाटील. याचं उदाहरण अख्ख्या महाराष्ट्राने घ्या. त्याच्या पायाचं पाणी त्या चाळीस आमदारांनी पिया, निष्ठा काय असते. आणि हे सगळे हिरे सन्माननीय राजसाहेबांनी या ठिकाणी निर्माण केलेत, लक्षात घ्या. हे सगळे हिरे यांना पैलू पाडलेत. मी कोकणामध्ये आहे, पंधरा वर्ष नगरपालिका माझ्याकडे आहे. पंधरा वर्षामध्ये सगळ्या नगरपालिकेचा विकास केलाय. तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास ऊन वारा पाऊस आम्ही लोकांच्या संपर्कात असतो. आणि मग राजूदादा एखाद्या वेळेला समोरच्याला भीती वाटते, त्यावेळेला मग केशी टाकायच्या, तडीपाऱ्या करायच्या. मला सुद्धा जेलमध्ये टाकलं, दीड दीड महिना मी जेलमध्ये राहिलो. राजू दादा, तुझी देखील भीती या सत्ताधाऱ्यांना वाटते आणि म्हणून तुझ्या सगळ्या सहकाऱ्यांना तडीपारच्या नोटीस पाठवतायत. लक्षात ठेवा, घोडा मैदान दूर नाही, जनता हे सगळं बघते आणि येणाऱ्या ज्या सगळ्यात वीस तारखेला ते बटन बरोबर दाबेल आणि या सत्ताधाऱ्यांचा अत्याचार दूर करेल, लक्षात घ्या. तुला या मतदारसंघात काम करू दिलं नाही कारण तू अडचण आहेस. तसेच सगळे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे कार्यकर्ते कोणाला घाबरत नाहीत. आरेला कार्य करण्याची ताकद आमच्या राजूदादामध्ये आहे. त्यामुळे या दिव्याचा विकास करण्याचा ध्यास या राजूदादाने या ठिकाणी केलाय. कुठलंही संकट येऊन दे, सत्तेचं येऊन दे, कसलंही येऊन दे, आमिष दाखवून देत, आमचे कार्यकर्ते फोडून देत, परंतु त्यांनी एक त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली, त्यांनी एक स्वप्न पाहिलंय. माझ्या दिव्यावाल्यांचं ज्या काही सगळ्या समस्या आहेत त्या समस्या दूर करण्याचं त्यांनी स्वप्न पाहिलेलं आहे. आणि म्हणून सातत्याने त्यांनी विधानसभा सभेमध्ये आवाज उठवलाय. सातत्याने माझ्या या भागासाठी काय हवं आहे यासाठी सातत्याने सत्ताधाऱ्यांशी भांडलाय आणि म्हणून सत्ताधारी त्याला त्रास देत आहेत. हा सतत लोकांचा भांडणार आहे. भविष्यात हा सतत आमदार होत राहिला तर या ठिकाणी मंत्री होईल आणि एकदा मंत्री झाला की महाराष्ट्र नवनिर्माण सेना ह्या जिल्ह्यामध्ये फोपावेल, म्हणून राजूदादा या ठिकाणी विरोध करतात, लक्षात घ्या.
तुम्हाला मला सांगायचं आहे, या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सत्ता येणार आहे. कुणाला वाटत असेल की आमची बहुमतामध्ये सत्ता येईल, काँग्रेसला वाटतं आम्ही बहुमतामध्ये येऊ, राष्ट्रवादी वाटतं आम्ही बहुमतामध्ये येऊ, शिवसेनेला वाटते दोन्ही शिवसेनेला की आम्ही बहुमतामध्ये येऊ, परंतु हा आकड्यांचा खेळ आहे बाबांनो, कुणालाही बहुमत मिळणार नाही. अख्खा महाराष्ट्र सांगतोय की राजसाहेबांचे दोन आकडी आमदार या विधानसभेत निवडून जाणार आहेत, दोन आकडी. आणि या त्रिशंकी अवस्थेमध्ये हे दोन आकडी आमदार राजसाहेब ज्याच्या पारड्यामध्ये टाकतील त्याचं सरकार बनणार आहे, लक्षात घ्या. राजूदादा तर भरघोस मताने निवडून येणारच आहे आणि उद्याच्या सत्तेमध्ये राजूदादा आमदार झाल्याशिवाय या ठिकाणी, मंत्री झाल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाही, तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. लाल दिव्याची गाडी घेऊन ह्या दिव्यामध्ये येईल, माय येईल ना या ठिकाणी माझ्या राजूदाचा या ठिकाणी विकास निधी अडवण्याचा. म्हणून मला तुम्हाला सांगायचं की राजूदादाला भरघोस मताने निवडून द्या. काही या ठिकाणी इकडे तिकडे बघायची गरज नाही. लोक तुमच्याकडे पलीकडचे लोक येतील, पन्नास खोके आणि एकदम ओके.